नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, कृषी सेवकचा जो रिझल्ट आहे तो जाहीर झालेला आहे. कोणकोणत्या विभागाचे निकाल त्यांनी WEBSITEवर अपलोड केलेले आहेत ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. या WEBSITEवर त्यांनी मेरिट लिस्ट अपलोड केलेली आहे. ही जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही जर रिझल्ट चेक केला नसेल तर त्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. बघा, या विभागाचे निकाल त्यांनी जाहीर केलेले आहेत. पुणे विभाग कृषी सेवक सर्वसाधारण गुणवत्ता यादी 2024, कोल्हापूर विभाग, लातूर विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग या विभागाच्या त्यांनी गुणवत्ता यादी प्रसिद्ध केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या विभागाची गुणवत्ता यादी डाउनलोड करून घ्या. बघा, पुणे विभागाची गुणवत्ता यादी ही आहे. पुणे विभागाची गुणवत्ता यादी, Government of Maharashtra, Department of Agriculture, General Merit List of Krushi Sevak 2024. बघा, तुम्हाला 200 पैकी किती मार्क्स आहे त्यांनी इथे दिलेला आहे आणि तुम्ही पॅरलल रिझर्वेशन कोणतं घेतलेलं आहे ते पण त्यांनी इथे दिलेलं आहे. तुम्ही जर कृषी सेवकची जर मेरिट लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तुम्ही ज्या विभागाचा फॉर्म भरलेला आहे त्या विभागाची गुणवत्ता यादी तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.